नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील कोंढा या ठिकाणी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद जोशी यांच्या जयंतीनिमित्त
पाहुणे म्हणून
जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे. आमचे प्रतिनिधी आनंद मोरे यांनी अशी माहिती दिलेली आहे.
जिल्हा अध्यक्ष आमचे
अर्धापूर तालुक्यातील कोंढा येथे शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद जोशी यांच्या जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोंढा नगरीचे चेअरमन गणेशराव कदम यांनी शरद जोशी यांच्या जयंती साजरी केली. शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद जोशी यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गणेशराव कदम यांनी केले होते. यांच्या जयंती निमित्ताने खिचडी वाटप केली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थित पाहुणे म्हणून धोंडीबा पवार, स्वाभिमानी शेतकरी जिल्हा अध्यक्ष शिवाजी शिंदे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नवनाथ बन, माध्यम प्रमुख भाजपा प्रल्हाद इंगोले, शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र किशनराव कदम, जिल्हा अध्यक्ष रामराव कोंडेकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेशराव नागोराव कदम, चेअरमन व कार्यक्रमाचे आयोजक हरिभाऊ कदम, शेतकरी प्रमुख वक्ते तुकाराम कदम, शाखा प्रमुख सरपंच माधव पांचाळ, उपसरपंच गंगाधर कदम, प्रल्हाद कदम, किशनराव कदम, मारुती कदम, किशनराव कदम, संभाजी कदम, अशोक कदम, नितीन कदम, विलास कदम, विठ्ठल कदम, आनंद कदम, रुपेश कदम, गणेश कदम, साईनाथ कदम, शंकर कदम, नागोराव कदम, सर्व गावातील वरिष्ठ मंडळी, लोकप्रतिनिधी व पदाधिकारी, कार्यकर्ते, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यानंतर रामरावजी
आपण पाहू शकता या ठिकाणी सुधाकरराव कदम सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. आपण पाहू शकता या ठिकाणी <clears throat> मोठ्या उत्साहामध्ये शरद जोशी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष त्यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अर्धापूर तालुक्यातील कोंढा या नगरीमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले. समस्त गावकरी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते.
मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी करण्यात आलेली आहे. मान्यवरांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहू शकता या ठिकाणी कोंढा शहरामध्ये
या जयंती दिनानिमित्त
खूप छान अशा वातावरणामध्ये
हरिभाऊ कोंडेकर यांना विनंती करतो की त्यांनी
शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद जोशी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेले आहे.
साहेबांच्या जयंतीला थोडं येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं.
या ठिकाणी मान्यवरांनी आपले मत सुद्धा व्यक्त केलेले जाणून घ्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझी विनंती आहे, जे प्रश्न आहेत आता मी तुम्हाला शरद जोशी तर मी जास्त काही म्हणजे बोलणार नाही, कारण तर माझी विनंती आहे, शरद जोशी साहेबांचं राहिलेलं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून ह्या देशामध्ये जर जेनेटिक मॉडिफाईड बियाणं असेल, जेनेटिक एडिटिंग बियाणं असेल,
नाही, कारण सरकार देत नसेल तर आम्ही वेगळ्या पद्धतीनं त्याचा म्हणजे आपण काय म्हणतो, हा तर आमच्या गावासाठी प्रश्न मिटलेला आहे.
पाठीवर आहे कर्ज मुक्त
जिथं आता हे पाहुणे लोक आले याच्यासाठी हा कोण्यानं कसं केलं, किंवा आता जसं वकील साहेब म्हणले की नाही कोंड्याची चळवळ, कोंड्यानं चळवळ चालू करावी. आता बरेचसे लोक म्हणतात वसुलीला आलेले कोणाला काही म्हणतात कोंड्याला जाऊन बघा म्हणतात, आमच्या गावात येऊन बघा म्हणत नाही. आता आमच्या इथला कुठलाही एखादा कार्यकर्ता बोलू लागला की लोक म्हणतात बा कोंड्याचा आहे एक माणूस. त्याच्यामुळं ही चळवळ आमच्या इथली चळवळ काही बंद होणार नाही, पण आम्ही जे काय करालो याचा जर तुम्ही उपयोग करून घेतला तर साहेबांना जे काही कार्य केलंय त्याचा काहीतरी फायदा होईल. जेवणाचा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नका. आपल्या इथले एक बळीरामजी वयस्कर वारलेले आहेत, त्याच्यामुळं आपल्याला कार्यक्रम थांबवावा लागणार आहे. पण इथं असणाऱ्याला सगळ्याला जेवणाची व्यवस्था आहे, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका.
पाहुणे मंडळींनी
श्रद्धांजली अर्पण करू आपण, श्रद्धांजली अर्पण करू, श्रद्धांजली अर्पण
शपथ घ्या.
सर्वांनी उभं राहायचं आहे. बळीराम कोंडजी यांना श्रद्धांजली देण्यासाठी मी हरिभाऊ कोंडेकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी बळीरामजीच्या जिवंत पटावर काहीतरी दोन शब्द सांगावेत आणि त्यांना श्रद्धांजली द्यावी.
बळीरामजी कोंडजी कदम यांना या ठिकाणी देवाज्ञा झालेली आहे आणि त्यांच्या वयाच्या हिशोबाने त्यांचा देवाज्ञेचा कार्यक्रम अगदी योग्य झालेला आहे. आपल्याला शपथ घ्यायची आहे आणि नंतर आधी आपण शपथ घेऊया, नंतर बळीरामजीला श्रद्धांजली वाहूया. हात मुठवरी करा, हात आवळा. मी शपथ घेतो की शेतकऱ्यांचे लाचारीचे जिने संपवून त्यांना देशातील इतर नागरिकांप्रमाणे सुखाने सन्मानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव मिळावा म्हणून शेतकरी संघटनेचा पाईक म्हणून सर्व याने प्रयत्न करेन. या प्रयत्नात जात, पक्ष आणि पंथ इतर भेदाभेदाचा अडथळा येऊ देणार नाही. शरद जोशी
जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद. या ठिकाणी वयोवृद्ध बळीरामजी यांचं देहावसान झाल्यामुळे त्यांना आपण एक मिनिट या ठिकाणी शांत उभं श्रद्धांजली देऊया. सावधान.